नमस्कार, NEWS TWENTY ONE लाखांदूरमध्ये मी आशिष साखरे आपल्या सर्वांचे स्वागत करीत आहे. त्या जादूटोणा प्रकरणात पोलिसांचे अक्षम्य दुर्लक्ष. भंडारा जिल्ह्यातील प्रकार प्रकरण जादूटोण्याच्या संशयावरून जीवानिशी मारण्याचे. तीन दिवसाआधी जादूटोण्याच्या संशयावरून दोन इसमांना जीवानिशी मारण्याचा प्रयत्न करण्यात आला होता. याच इसमांना गतवर्षी सुद्धा जादूटोण्याच्या संशयावरून मारहाण झाली होती. मात्र या दोन्ही वेळात पोलिसांनी जादूटोणा विरोधी कायद्याअंतर्गत आरोपीवर कारवाई न केल्याने नुकत्याच घडलेल्या घटनेत या दोघांचाही नाहक जीव जाण्याची शक्यता होती. त्यामुळे जीव जाऊ नये म्हणून पोलिसांनी या प्रकरणी ताबडतोब जादूटोणा विरोधी कायद्यान्वये आरोपीवर कारवाई करावी अशी आग्रही मागणी महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समितीच्या वतीने करण्यात आली आहे. महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समिती भंडारा यांच्याकडे या प्रकरणात जीव वाचलेल्या दोन्ही व्यक्तींनी दिलेल्या तक्रारीनुसार पवनी पोलीस स्टेशन अंतर्गत येणाऱ्या Gose khurd येथे चौदा जून रोजी रात्री आठ वाजता येथीलच निकेश पांडुरंग कळमकर, लोकेश पांडुरंग कळमकर व इतर काही लोकांनी संगनमत करून विनोद तुळशीराम मेश्राम वय अडुसष्ट वर्षे व पुरणलाल नीलकंठ मेश्राम यांना जादूटोणा करणी करणार आहेस म्हणून गावातील हंसराज भुरे यांच्या चौकातील किराणा दुकानासमोर आणले. दीडशे ते दोनशे लोकांच्या उपस्थितीत या दोघांनाही दोराने बांधण्यात आले आणि यानंतर लाकडी दांड्याने लाथाबुक्क्यांनी गंभीर दुखापत होईपर्यंत अमानुष मारहाण केली. हे दोघेही जादूटोणा करणारे आहेत. यांनी गावातील एका व्यक्तीवर करणी केली आहे म्हणून तो आजारी आहे असा आरोप केला. तसेच त्यांच्या कुटुंबातील जनावरे जादूटोणा करणी करून यांनीच मारले आहेत असाही आरोप करीत त्या दोघांनाही अमानुष मारहाण करण्यात आली. इतकेच नव्हे तर दोघांना जिवंत मारून गोसे धरणामध्ये नेऊन फेकण्याचा बेतही त्यांनी आखला होता. दरम्यान या घटनेची माहिती गावातील पोलीस पाटील यांना मिळाली. या माहितीवरून क्षणाचा विलंब न करता पोलीस पाटीलांनी तात्काळ घटनास्थळी आले आणि त्या दोघांचे जीव वाचले. त्यानंतर पोलीस पाटीलांनी त्या दोघांनाही पवनी पोलिसांच्या स्वाधीन केले. पोलिसांनी घटनेतील पीडित पुरणलाल मेश्राम यांच्या तक्रारीवरून आरोपींविरोधात विविध कलमान्वये आणि अनुसूचित जाती जमाती अत्याचार प्रतिबंध कायदा एकोणवीसशे एकोणनव्वद अन्वये गुन्हा दाखल केला आहे. तर या प्रकरणात पवनी पोलिसांनी महाराष्ट्र नरबळी आणि इतर अमानुष अनिष्ट व अघोरी प्रथा व जादूटोणा प्रतिबंध उच्चाटन कायदा दोन हजार तेरा नुसार गुन्हा दाखल करून कायदेशीर कारवाई केली नसल्याचा आशय बाळगून जादूटोणा विरोधी कायद्याअंतर्गत कारवाई न झाल्याने अन्यायग्रस्त विनोद तुळशीराम मेश्राम यांनी न्याय मागण्यासाठी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर बेमुदत आमरण उपोषण करण्याचा इशारा सुद्धा दिला आहे.